चालू नवरात्र उत्सव, आगामी सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा काळ शांततेत पार पडावा यासाठी विटा पोलीस ठाणे हद्दीतील दोन कुख्यात गुन्हेगार टोळ्यांना तडीपार करण्यात आला. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे, राहणार लेंगरे व त्याचा साथीदार अक्षय उत्तम मोहिते, राहणार जॉपळखिंडी यांना सांगली, सातारा व सोलापूर या तीन जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलं. या टोळीवर दरोडा, घरफोडी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, अनुसूचित जाती जमातीविरुद्ध अपमानास्पद वर्तन आणि धमक्या देणं असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच दुसरी टोळी प्रमुख प्रथमेश उर्फ पिन्या मुकुंद शिंदे, राहणार लेंगरे, त्याचा साथीदार स्वप्नील दगडू खिलारे, राहणार लेंगरे यांनाही 2 वर्षासाठी सांगली, सातारा व सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. या टोळीवर गंभीर दुखापत, बेकायदेशीर जमाव जमवणं, शस्त्रसाठा व धमक्या देणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या कारवाईसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या चौकशी अहवालाचा आधार घेऊन कायद्याच्या तरतुदीनुसार निर्णय घेण्यात आला. नवरात्र उत्सव, आगामी निवडणुकांच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही कडक कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. सदर कारवाई माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय कल्पना बारावकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, विटा पोलीस ठाणे, जयदीप कळेकर, सतीश शिंदे व इतर पथकाच्या सहकार्याने करण्यात आले.